नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आज आपण ऐकणार आहोत त्यांच्या अत्यंत जिवलग भक्ताची कथा, ज्याने स्वामींना फक्त गुरु मानलं नाही, तर स्वतःचं संपूर्ण आयुष्य त्यांच्या चरणी अर्पण केलं. ते महान भक्त म्हणजे चोळप्पा महाराज. ही कथा ऐकताना मन शांत ठेवा आणि स्वामींचं नामस्मरण करत राहा, कारण जिथे स्वामींचं नाम आहे तिथेच कृपा आहे. चला तर मग भक्तिभावाने ऐकूया ही कथा. ही कथा आहे चोळप्पा महाराजांच्या अखंड सेवेची. स्वामी महाराजांच्या आयुष्यात अनेक भक्त आले, अनेकांनी कृपा अनुभवली, पण एक भक्त असा होता ज्याने स्वामींना फक्त नमस्कारच केला नाही, तर संपूर्ण आयुष्य अर्पण केलं. ते भक्त म्हणजे चोळप्पा महाराज. स्वामी महाराज अक्कलकोटात वास्तव्याला असताना स्वामींच्या सेवेसाठी अनेक भक्त होते, पण चोळप्पा महाराजांची सेवा ही काही वेगळीच होती. ते स्वामींना देव मानत नव्हते, तर स्वतःचा श्वास मानत होते. स्वामींना जे हवे ते तत्काळ आणणे, स्वामींच्या भोजनाची व्यवस्था करणे, दर्शनासाठी आलेल्या भक्तांची सोय करणे, हे सगळं काम ते निस्वार्थ भावनेने करत. हे पाहून काही लोक म्हणायचे, चोळप्पा स्वामींच्या इतके जवळ का? स्वामी त्यांनाच जास्त का बोलवतात? पण चोळप्पा महाराजांना या गोष्टीचा कधीच फरक पडला नाही. त्यांच्यासाठी एकच गोष्ट महत्त्वाची होती, ती म्हणजे स्वामींची निस्वार्थ सेवा. एकदा स्वामींनी चोळप्पा महाराजांची परीक्षा घेण्याचं ठरवलं आणि अचानक चोळप्पांना सर्वांसमोर रागवलं. कडक शब्द बोलले. सभोवतालचे लोक म्हणाले, आता बघूया चोळप्पा काय करतात. पण चोळप्पा शांत उभे राहिले. डोळ्यात पाणी होतं, पण मनात तक्रार नव्हती. ते फक्त म्हणाले, स्वामी, माझी चूक असेल तर मला शिक्षा द्या, मी तुमचाच आहे. स्वामी महाराज हसले. ते म्हणाले, असं असतं भक्ताचं मन. स्वामींना माहीत होतं, चोळप्पांची भक्ती लोकांना दाखवायची होती. त्या दिवसापासून लोकांना समजलं, सेवा म्हणजे फक्त दिखावा नाही, तर पूर्ण समर्पण आहे.
काळ पुढे गेला, चोळप्पा महाराज स्वामींच्या चरणाशीच राहिले. त्यांचं जीवन एक संदेश देऊन गेलं, स्वामींच्या सेवेत राहिलं की संसाराची चिंता राहत नाही. मित्रांनो, आपल्याला या कथेतून काय संदेश मिळतो? आपण मोठे यज्ञ करू शकत नाही, मोठी दानधर्म करू शकत नाही, पण एक गोष्ट मात्र करू शकतो, ती म्हणजे मनापासून सेवा. चोळप्पा महाराजांनी दाखवून दिलं की खरी भक्ती म्हणजे निरपेक्ष समर्पण. मित्रांनो, ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच स्वामी समर्थ महाराज आणि चोळप्पा महाराजांच्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील दिव्य कथेसोबत.